कंत्राटी कामगारांना कायदेशीर हक्कापासून वंचित ठेवणार नाही असं आश्वासन पुणे मनपाचे आयुक्त नवल किशोर राम यांनी राष्ट्रीय मजदूर संघाचे अध्यक्ष कामगार नेते सुनील शिंदे यांना दिलं आहे. कंत्राटी कामगारांचा पगार वेळेवर होत नाही, पगार स्लिप मिळत नाही, बोनस मिळत नाही, कायद्याप्रमाणे रजा मिळत नाही, राष्ट्रीय सणांच्या सुट्ट्यांचा पगार कायद्याप्रमाणे मिळत नाही, ESI card मिळत नाही, PF किती जमा झाला हे समजत नाही. या संदर्भामध्ये मनपा प्रशासन, महापालिका आयुक्त व संबंधित अधिकारी यांना वारंवार निवेदन देऊन प्रत्यक्ष भेट घेऊन राष्ट्रीय मजदूर संघाने माहिती दिली आहे. तरी या संदर्भात मनपा प्रशासनाने कोणतीही कारवाई केलेली नाही. म्हणूनच कंत्राटी कामगारांवर होत असलेल्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी राष्ट्रीय मजदूर संघाकडून संघाचे अध्यक्ष कामगार नेते सुनील शिंदे यांच्या नेतृत्वाखाली मोर्चा काढण्यात आला. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला अभिवादन करून या मोर्चाला सुरुवात झाली. पुणे महानगरपालिकेचा गाडा कंत्राटी कामगारांवर अवलंबून आहे, परंतु सातत्याने कंत्राटी कामगारांच्या हक्क व अधिकाराकडे सातत्याने निवेदन देऊन मनपा प्रशासन दुर्लक्ष करत आहे. त्यामुळे हा मोर्चा काढावा लागत असल्याची खंत सुनील शिंदे यांनी व्यक्त केली. या मोर्चाचा शेवट पुणे मनपाच्या मुख्य प्रवेशद्वार येथे करण्यात आला व शेवटी पुणे आयुक्त नवलकिशोर राम यांच्या दालनात कंत्राटी कामगारां प्रश्नासंदर्भात बैठक झाली. आयुक्त नवलकिशोर राम यांनी अतिशय सकारात्मक पद्धतीने सर्व प्रश्न ऐकून घेतले व संबंधित प्रश्नाबाबत विभागाचे अधिकारी, कामगार उपायुक्त, ठेकेदार, प्रॉव्हिडंट फंडचे अधिकारी, कर्मचारी, राज्य विमा महामंडळाचे अधिकारी यांच्यासोबत बैठक होईल याबाबत कळवले. तसेच कंत्राटी कामगारांना कायदेशीर हक्कापासून वंचित ठेवणार नाही असं आश्वासन त्यांनी यावेळी दिलं. या मोर्चात संघटनेचे उपाध्यक्ष सीताराम चव्हाण, सरचिटणीस SK Palse, मनपाचे स्मशानभूमी सुरक्षा रक्षक, व्हेकल डेपो, पाणीपुरवठा कंत्राटी कर्मचारी, राष्ट्रीय स्वास्थ्य अभियान अंतर्गत काम करणारे कर्मचारी सहभागी झाले होते. तसेच मोर्चाला पाठिंबा देण्यासाठी संघटनेचे माथाडी कामगार प्रतिनिधी, पुणे जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळाचे प्रतिनिधीही उपस्थित होते.
नमस्कार. पुणे महानगरपालिकेमध्ये सुमारे 10,500 कंत्राटी कामगार आहेत. या सर्व कंत्राटी कामगारांना कायदेशीर हक्कापासून वंचित ठेवण्यात आलेलं आहे. त्यांना कायदेशीर बोनस मिळाला पाहिजे ही कायद्याची तरतूद आहे. कामगार उपायुक्त कार्यालयाने तसे आदेशही इथं दिलेले आहेत, परंतु तरी मनपा प्रशासन ढिम्म पडले. आम्हाला बोनस कंत्राटी कामगारांना दिला गेलेला नाही. 15 ऑगस्ट, 26 जानेवारी, 1 मे आणि 2 ऑक्टोबर या राष्ट्रीय सणांच्या सुट्ट्या आहेत. या दिवशीच आम्हाला डबल पगार मिळाला पाहिजे काम केल्यावर आणि एक सुट्टी, हे कायद्यात तरतूद आहे, त्याचंही उल्लंघन त्या ठिकाणी होतंय. आम्हाला ग्रॅच्युटीपासून वंचित ठेवलं जातं आहे. रजा आमच्या हक्काच्या 21 रजा वर्षाला मिळायला पाहिजे, त्याही आम्हाला मिळत नाही. त्याचबरोबर राष्ट्रीय स्वास्थ्य अभियानाच्या अंतर्गत काम करणारे आमचे सर्व जे कर्मचारी आहेत, त्याच्यामध्ये doctor, sisters, data entry operators आणि इतर कर्मचारी यांना 3-3, 4-4 महिने पगार नाही. सुरक्षा रक्षकांच्या 3 महिने पगार थकलेले आहेत. या सर्व बाबी वारंवार आम्ही प्रशासनाला सांगितलं, त्यांनी लक्ष दिलेलं नाही आणि म्हणून आज असंतोष दाखवण्यासाठी तीव्र प्रखर निदर्शनं या ठिकाणी आम्ही केली. हे मोर्चा आंदोलन काढलं आणि आज निवेदन या महापालिकेच्या आयुक्तांना आम्ही देतो.